ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टवर कधीतरी सेल लागतो, पण share market मध्ये 365 दिवस सेल असतो. फक्त हा सेल नक्की कोणत्या shares मध्ये लागलाय ते शोधण्याचं काम आपल्याला करावं लागतं. तुम्हाला हे काम करायची गरज नाहीये, कारण जे blue chip shares आहेत, जे उच्चांकापासून 30, 40, 50% खाली आले, तर असे shares जे निफ्टी 50चा भाग आहेत, म्हणजे हे blue chip shares आहेत, तर असे shares आम्ही तुमच्यासाठी शोधून आणलेत. अर्थातच हे कुठलंही रिकमेंडेशन किंवा ॲडवाईज नाहीये. कुठलाही निर्णय घेण्यापूर्वी तुम्हाला तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्यावा लागेल, पण एक माहितीसाठी कुठले shares आहेत जे बऱ्यापैकी खाली आले ते सांगण्याचा आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. कोणते shares आहेत बघूया. पहिला स्टॉक आहे टाटा मोटर्स. टाटा मोटर्सचा जर आपण बघितलं तर हाय पॉईंट त्याचा होता साधारण 1179, 1 जुलै म्हणजे जुलै 2024मध्ये त्यांनी तो मार्क केला. लॉंग टर्म चार्टवर जर आपण बघितलं तर हा मल्टी इयर ब्रेकआउट होता, त्याचा आता रिटेस्ट होतोय. तर पीकपासून जर आपण बघितलं तर 42% हा share खाली आला आहे. दुसरा स्टॉक आहे IGL Indraprastha gas limited. आंतरराष्ट्रीय बाजारात ज्या काही अनिश्चितता आहे त्याच्यामुळं ऑइल अँड गॅस या एनर्जी सेक्टरला त्याचा फटका बसलेला आहे. सप्टेंबर 2021च्या महिन्यामध्ये ह्याने 301चा हाय मार्क केला होता, त्याच्यानंतर तो खाली आला 161 पर्यंत, परत वर गेला, परत खाली आला. सध्याची किंमत आहे 190. ऑल टाइम हाय पासून डिस्काउंटचा विचार केला तर 37% हा मायनस आहे. तिसरा स्टॉक आहे LIC housing finance. LIC housing फायनान्सचा जर आपण बघितलं तर हा एक महत्त्वाचा ब्रेकआउट त्यांनी क्रॉस केला होता. हा ब्रेकआउट क्रॉस केल्यावर 530 पासून 826 पर्यंत तो गेला. ही एक त्याची ऑल टाइम हायची लेवल आहे आणि तिथून त्याच्यामध्ये रिव्हर्सल आलाय, 35% तो या ऑल टाइम हाय पासून खाली आलाय. आता हे जे कन्सॉलिडेशन आहे हे 2017 मध्ये चालू झालेलं आहे, म्हणजे जवळपास 8 वर्ष झालेले आहे. त्याचा पी रेशो जर बघितला तर 5-5.5 आहे. LIC ग्रुपची कंपनी आहे. IDFC first bank private sector bank आहे. कॅपिटल फर्स्ट आणि IDFCचं मर्जर झाल्यानंतर बिझनेस त्यांचा चांगला वाढला आहे, पण त्यांचं जे सुरुवातीला काही बँकिंग आणि NBFCचं मर्जर झाल्यानंतर काही त्यांना थोडंसं स्ट्रगल फेज असतो, त्या फेजमध्ये हा फेज आपल्याला दिसतोय 2017 ते 2024चा. यांनी पण ऑल टाइम हायचा ब्रेकआउट दिला आणि तिथून एक रिव्हर्सल आलाय. ही जी एक रॅली पाहायला मिळाली 29 रुपयापासून 100 रुपयापर्यंत, त्याचं रिट्रेसमेंट आता जवळपास ऑलमोस्ट 50% रिट्रेसमेंट झाली. पीक पासून म्हणजे साधारण 101 रुपयापासनं आत्ताची प्राइस 61.5 रुपये, 39%, 39% टॉपपासून खाली आलाय. पाचवा स्टॉक आहे हिरो मोटोकॉर्प. हिरो मोटोकॉर्पमध्येही ऑल टाइम हायचा ब्रेकआउट कप अँड हँडलचा पाहायला मिळाला होता 4100च्या आसपास. तिथून तो स्टॉक डायरेक्ट वर गेला 6200 पर्यंत, म्हणजे 50% वर गेला आणि आता हा एक ब्रेकआउट रिटेस्ट आहे. IDFC first सारखं त्याच्यामध्ये जी 2200ला रॅली चालू झाली होती, जी 6200 पर्यंत गेली, त्याचा 3% किंवा 61.8% रिट्रेसमेंट पाहायला मिळते. पीक पासून विचार केला तर 6246 याचा ऑल टाइम हाय आणि तिथून तो 3876, 3876 रुपयापर्यंत खाली आला, या 38% हा खाली आला. या shares पैकी कोणत्या shares चे फंडामेंटल चांगले आहेत, कोणत्या share मध्ये चांगली मोठी तेजी येऊ शकते, याबद्दल तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.